नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अनिकेत शिंदे. तर आज सरीपाडा लावलो आहे. तर हा Kubota 21 HP tractor आहे आणि हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे 2.5 फुटी. तर अशा प्रकारे मागं रेझर आहे आणि अशा सऱ्या पडते बघा. असं गवत पण आहे जास्त. हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि रेझर अशा टाईपमध्ये आहे. थोडं खाली प्लेन बनवते आमचा रेझर, पण काही प्रॉब्लेम नाही. सरी पडते एक नंबर. ते 4 4.25चा बेड पडतोय. तर एक नंबर सुटते ते बघा. गवत आहे आणि पावसानं भिजलेलं रान आहे, जास्त कठीण झालं आहे. अजिबात असं वरणं तर काय असं मऊ नाही लय, दबत बी नाही माती, एवढं कठीण आहे, तरी पण चांगले पडते सरी. चला बघूया. या वरच्या पण सऱ्या मीच पाडलेल्या आहेत या Kubota 21 HP ना. या सगळ्या सऱ्या मी पाडलेल्या आहेत बघा. एक नंबर सऱ्या पडते. तिने रोपं पण आम्हीच दिलेली, 86 रोपं तीसची रोपं लावली ती. तिथं सगळी रोपं आम्हीच दिली ती. रोपवाटिका पण आहे आमची. सरी कशी पडल्या आम्हासनी कमेंटमध्ये सांगा. असं 400 फूटच्या आसपास आहे, 400-500 फूट आहे सरी. तर एका लाईनीत पडल्या सरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. फॉलो पण करा, जेणेकरून रोज तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, 18 पातीचा आहे. अशी पाती आहे त्याची, झिजली आहे ती. हा रेझर आहे. Okay, thank you, bye.